रिक्षा घेतली खरं, पण दिवसा चालवू का नाईटला? रिक्षावाल्यांना लय मोठा प्रश्न पडलेला असतो. तर मित्रांनो, रिक्षा डेलाच चालवा तुम्ही. डेला चालवण्याचे जेवढे फायदे आहेत ना, तेवढे नाईटला चालवण्याचे तोटे आहेत मित्रांनो. नाईटला रिक्षा चालवण्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे ना मित्रांनो, डबल इन्कम, दुप्पट भाडं बारा नंतर मिळतं, बरोबर आहे ना? पण त्या पैशाच्या ना नादी लागू नका मित्रांनो. तो एक फायदा तुम्ही जर विचार करत असाल ना, तर त्याचे तोटे भरपूर आहे नाईटला धंदा करण्याचे. तर नाईटला धंदा का करू नये? तर पहिली गोष्ट, तुम्हाला व्यसन लागतं, व्यसनाधीन होता. एवढे बेकार बेकार नाद लागतात ना नाईटला मित्रांनो, म्हणजे तुम्ही सगळे पुडी बिडी खाण्यापासून तर दारू बिरू याचे नाद लागणे, अजून वेगवेगळे नाद लागतात. जुगारीचा नाद लागतो, मित्र वगैरे भेटले त्याचा नाद लागतो. आता नाईटला धंद्याचा स्लॉट काय आहे कुणाला माहिती आहे का? नाईटला धंद्याचा किती टायमिंग असतो आणि कधी किती वेळात किती धंदा होतो? तर बारा नंतर टायमिंग असतो धंद्याचा डबल इन्कम भेटण्याचा. पण मित्रांनो, हा धंदा रोज असतो का बारा नंतर? तर नसतो मित्रांनो. फक्त शुक्रवार शनिवार बारा नंतर धंदा असतो. आणि सणासुदीला म्हणजे गणपतीला म्हणा, रक्षाबंधनला म्हणा, असे वेगवेगळे दिवाळी म्हणा, जे वेगवेगळे सण आहेत ना, त्या सणांमध्ये बारा नंतर धंदा असतो. पण बारा ते चार मध्ये आहे ना काही नसतं. मोठ्या मोठ्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये जर घेतलं ना तर ठीक आहे, त्या ठिकाणी कसं आहे, स्टेशन वगैरे जास्त आहेत, सिटी मोठी आहे आणि ती चोवीस तास सिटी पळत असते ती. जर त्या शहराचा विचार केला ना तर बारा नंतर धंदा असतो. पण बाकीचं जर शहरं घेतले ना तुम्ही, जास्त मेन करून पुणे, पुण्याचं तुम्ही टायमिंग बघा मित्रांनो, ऑफिशियल टायमिंग असतो नऊ ते सहा, दहा ते सात. तर लईत लई ना लोक आपल्या घरी आहे ना नऊ वाजेपर्यंत, जास्तीत जास्त चला दहा धरू, दहा वाजेपर्यंत लोक जेवण खावण करून झोपलेले असतात. आणि त्याच्यानंतर जो धंदा चालू होतो तो म्हणजे कोणी गावाला जात आहे, ट्रॅव्हल्सला, रेसिडेन्शियल एरियामध्ये तुम्हाला जाऊन थांबायला लागणार, पुणे स्टेशन, रेल्वे स्टेशन या ठिकाणी जाऊन थांबावं लागणार. आणि पिक्चरचा स्लॉट, पिक्चरचा शेवटचा शो कधी संपतो मित्रांनो? पावणे एक दीडच्या दरम्यान. मग तुम्हाला थिएटरच्या जागी जाऊन थांबावं लागणार. म्हणजे तुम्हाला असं आहे ना, एम टी फिरावं लागणार जास्त. तर तुम्हाला नाईटला धंदा करायचा आहे ना तर एम टी जास्त फिरावं लागणार. आता ट्रॅव्हल्स कुठं येऊन थांबतात, ट्रॅव्हल्स कुठं रिकाम्या होतात, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला थांबावं लागणार. आणि नाईटला मित्रांनो कसं आहे, एकदम लुटमारी होत असते. नाईटला धंद्याला जर गेला ना तुम्ही, सगळे बेवडे खावडे लोक भेटतात. जर तुमच्यात गट असेल ना, हिंमत असेल ना नडायची, तर तुम्ही नाईटला धंद्याला जावा, बिंदास जावा, डोळे झाकून जावा. पण तुमच्यात हिंमत जर नसेल ना समोरच्याला नडायची, तर बिंदास जाऊच नका धंद्याला. तुम्ही आपलं घरी गप बसा, दिवसा जे काय होईल ते होईल, चटणी भाकर त्यात कमवा आणि खावा. पण नाईटला नका नादी लागू धंद्याला जायच्या. नाईटला जाणारे जातात, भरपूर कमवतात. असं नाही तुम्हाला म्हणत की मी काय तुम्हाला भीती दाखवत नाही की जाऊ नका म्हणून, पण रोजच घडतं असं नाही. पण काय काय वेळेस घडतं, माझ्यावर घडलेली ही गोष्ट की बेवडे खावडे तुम्हाला भेटतात, दम देतात ते तुम्हाला, पैसे तुम्हाला भाडं वगैरे देत नाहीत, उलट तुमच्याकडून खिशात काय असेल ते काढून घेतात. तिघं चौघं जर भेटले ना मग विषयच संपला. आणि रात्रीचा धंदा करण्याचा सगळ्यात मोठा तोटा काय असतो, आपण लय घाबरत घाबरत धंदा करत असतो. एखादं भाडं कुठं आउट साईडला घेऊन जातंय का आपल्याला, हा बाबा ह्यो कुठं आत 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 घेऊन चाललाय, हा कसा माणूस आहे, या आपल्याला गोष्टी माहिती नसतात मित्रांनो. म्हणून नाईटला धंदा करायचं कसं आहे, आता लोक तुम्हाला ना कोणी मदतीला पण येत नाही. दिवसा जेवढे येतात ना लोक मदतीला, नाईटला एक कुत्रं नसतं रस्त्यावर. हा एक तोटा आहे धंदा करण्याचा. तुम्हाला नाईटला धंदा करायचा आहे ना, सरळ पहाटे चारला उठा बिंदास आणि फुल एकदम फ्रेश मूडमध्ये जावा ना मित्रांनो. चारला कसं आहे, ट्रॅव्हल चालू होतं, यायला जायला लोक पण थोडे रस्त्यावर दिसायला चालू होतात. त्याच्यामुळे ना हा टायमिंग ठेवा, पहाटे चारला जायचा. या टायमिंगला गेलात ना मित्रांनो तुम्ही दुपारी एक दीड दोन वाजेपर्यंत डोळे झाकून आहे ना दोन हजार कसे घेऊन येताल मित्रांनो. अनेक रिक्षावाले मित्र आहेत असं करतात ते आणि घेऊन येतात. आणि नाईटला धंद्याला जायचंय ना मित्रांनो तर जावा तुम्ही, लईत लई अकरा वाजेपर्यंत थांबा, अकरा नंतर घरी या, घरी आराम करा आणि पहाटे परत चार वाजता जावा. असं जर तुम्ही रुटीन ठेवलं ना, पण जी मध्यरात्र आहे ना मित्रांनो, मध्यरात्र वैऱ्याची असते मित्रांनो, बारा ते चार मध्ये प्लीज जाऊ नका कोणी. काही नसतंय पुण्यासारख्या शहरामध्ये तर काही धंदा नसतो, फक्त गणपतीला असतो या टायमिंग स्लॉटमध्ये धंदा, आणि पुणा स्टेशनला असतो हा धंदा. आता पुणा स्टेशनला तुम्ही गेला रेल्वे स्टेशनला, तिथून एखादं भाडं उचललं, कुठं लांब गेला, परत तिथून तुम्हाला एम टी यावंच लागणार आहे ना रेल्वे स्टेशनला, मग फायदा काय डबल भाडं घेऊन. त्याच्यामुळं सांगतो दिवसा धंदा करा. दिवसा धंदा कसा आहे, कुठल्याही कोपऱ्यात गेला तरी तुम्हाला रिटर्न भाडे. त्याच्यामुळं आपलं आहे ना जास्त पळत्याच्या मागं पळू नका. जे आपल्याला भेटते ना चटणी भाकरीसाठी दोन रुपये भेटते त्याच्यामध्ये खुश राहावा. तर माणसं काय करतात आपले रिक्षावाले, नाईटला धंद्याला कसं आहे डबल भाडं भेटते, पटकन जास्त धंदा होऊन घरी जाऊ आपण, जास्त पैसे भेटतात या हिशोबाने जात असतात. पण नाईटला धंदा करायचा म्हणलं ना अडचणी भरपूर येतात मित्रांनो. तर हे सगळ्या गोष्टी तुमचे ताकद असेल फेस करण्याची तर नाईटला धंद्याला जावा. तुम्ही स्वतः ठरवा, दोन दिवस जावा तुम्ही नाईटला धंदा करा आणि दोन दिवस डेला धंदा करून बघा तुम्हाला काय फरक जाणवतो, आणि स्वतः ठरवा. त्याच्यानंतर याचं त्याचं ऐकून हा म्हणतोय काय, मी आता सुम-, तुम्हाला सांगतोय काय, मी फक्त अडचणी सांगतोय तुम्हाला, या या अडचणी येतात. आता मी सांगतोय म्हणून तुम्ही धंद्याला जायचं नाही असं काही नाही, मी तुम्हाला काय भीती दाखवत नाही. ते तुम्ही ठरवा, दोन दिवस दिवसा द्या, दोन दिवस नाईटला द्या, आणि मग ठरवा की नाईटला धंदा करायचा का दिवसा धंदा करायचा. मी नाईटला करून बसलेलो आहे धंदा, काय धंदा होत नाहीये, पहिल्यासारखा आता राहिलेलं नाहीये. आता सगळे ॲप्लिकेशनवर खेळ आहे, ola Uber Rapido जय. आणि हे जे ॲप्लिकेशन वापरते ते फक्त I T वालेच वापरतात. हे I T वाले एकदा फक्त शनिवार रविवार बाहेर निघतात नुसतं पार्ट्या बिर्ट्या करायला. शनिवारला ना रात्रभर धंदा असतो, शनिवारला बिंदास करा ना धंदा तुम्ही, शनिवार रविवार फुल, हे दोन दिवस करा नाईटला. मी सांगतो तुम्हाला या दोन दिवस टेन्शन नसतं, फुल धंदा असतो नाईटला. शनिवारी तर लय.
कारण सगळे बेवडे खावडे भेटतात तुम्हाला या I टीवाले, सगळे प्रोफेशनल लोक असतात शनिवारचे, त्यामुळं काही शनिवारचं टेन्शन नसतं. शनिवार रविवार बिंदास धंदा करा, डोळे झाकून फुल धंदा असतो. पण बाकीचे जे पाच दिवस असतात त्या धंदा नसतो पाच दिवसामध्ये. आता ते तुम्ही ठरवा मित्रांनो, धंदा करायचा नाईटला की नाही करायचा, हे तुमच्यावर आहे सगळं सर्वस्वी. माझं फक्त काम आहे की आपल्या ड्रायव्हर बांधवांना कुठल्या संकटात न जाण्यापासून वाचवण्याचं. आता ते तुम्ही ठरवायचंय संकटात जायचं किंवा ना जायचं. आपला व्हिडिओ आणि आपली माहिती आवडली असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला पहिले एक सबस्क्राईब करा. भेटूया आपण असल्याच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.